नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉगी, बालविकास आणि अध्यापन शास्त्र या विषयासाठी TETचे इम्पॉर्टंट Questions पाहणार आहोत. मी प्राध्यापक M R Joshi, Professor M R Joshi, MA MEdSet, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत. चला तर पाहूया जे काही बालविकास आणि अध्यापन शास्त्राचे प्रश्न. 41व्या प्रश्नापासून इथे सुरुवात आहे. 40 प्रश्न मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, 4 व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ सुद्धा काही अपलोड केलेले आहेत. 41वा प्रश्न, खालीलपैकी मानसशास्त्राच्या कोणत्या अभ्यास पद्धतीमध्ये निरीक्षक आणि निरीक्षक एकच असतात? पर्याय असे आहेत, 1 आत्मनिरीक्षण पद्धती, 2 प्रायोगिक पद्धती, 3 व्यक्ती अभ्यास पद्धती, 4 वैकासिक पद्धती. तर याचं उत्तर आहे आत्मनिरीक्षण पद्धती. आत्मनिरीक्षण पद्धती ह्यामध्ये निरीक्षक आणि निरीक्षक हे एकच असतात. कारण स्वतःचं आत्मनिरीक्षण करणे, इंट्रोस्पेक्शन करणे ह्यामध्ये अपेक्षित असतं. इतरांच्या सहसंवेदना काय असतात हे या ठिकाणी कळतं. जावे त्याच्या वंशा तेव्हाच कळे अशी जी म्हण आहे ती आत्मनिरीक्षण पद्धतीसाठी लागू आहे. त्याच्यानंतर पुढचा 42वा प्रश्न, शैक्षणिक मानसशास्त्र हे उपयोजित शास्त्र आहे, अप्लाइड सायन्स आहे, हे दर्शवणारी व्याख्या कोणी केली? नंबर 1 गुथरी आणि पॉवर्स, 2 क्रो आणि क्रो, 3 मॅकफरलँड, 4 सी स्किनर. तर या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे पहिला पर्याय गुथरी आणि पॉवर्स. शैक्षणिक मानसशास्त्र एक उपयोजित शास्त्र आहे हे दर्शवणारी व्याख्या गुथरी आणि पॉवर्स यांनी केलेली आहे. 43वा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? नंबर 1 शैक्षणिक मानसशास्त्र ही समाजशास्त्राची एक शाखा आहे. 2 शैक्षणिक मानसशास्त्र हे परिपूर्ण शास्त्र नाही. 3 शैक्षणिक मानसशास्त्रातील काढलेले निष्कर्ष अत्यंत अचूक व काटेकोर असतात. 4 शैक्षणिक मानसशास्त्र हे विकसित शास्त्र आहे, विकसनशील नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये करेक्ट पर्याय आहे 2, शैक्षणिक मानसशास्त्र हे परिपूर्ण शास्त्र नाही, हे सत्य विधान आहे, बाकीचे असत्य. पहिलं विधान काय सांगतं? शैक्षणिक मानसशास्त्र ही समाजशास्त्राची एक शाखा आहे, हे बिलकुल चूक आहे, ही मानसशास्त्राची एक शाखा आहे. तिसरं विधान काय सांगतं? शैक्षणिक मानसशास्त्रातील काढलेले निष्कर्ष अत्यंत अचूक व काटेकोर असतात, तर तसं नाहीये. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र ह्याप्रमाणे याच्यातील काढलेले निष्कर्ष अत्यंत अचूक आणि काटेकोर असतील असं नाहीये, कारण याच्यामध्ये सजीव प्राण्यांवर प्रयोग केले जातात, त्यामुळे यातील निष्कर्ष अत्यंत अचूक येतील असं सांगता येईल. आणि चौथा आहे, शैक्षणिक मानसशास्त्र हे विकसित शास्त्र आहे, विकसनशील नाही. तर मित्रांनो चूक आहे, तर हे विकसनशील शास्त्र आहे, आणखीन याच्यामध्ये विकास होणं चालू आहे. त्याच्यानंतर 44वा प्रश्न पहा, 11 महिन्याच्या अल्बर्ट नावाच्या अर्भकावर भावनात्मक अध्ययन हे अभिसंधानाद्वारेच घडून येते, यासाठी कोणत्या शास्त्रज्ञाने प्रयोग केला? पर्याय 1 जे.बी. वॉटसन, 2 एडवर्ड थॉर्नडाईक, 3 डॉक्टर पॅवलाव, 4 कुर्ट लेविन. तर या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे जे.बी. वॉटसन. तर जे.बी. वॉटसन ह्या वर्तनवादी मानसशास्त्रज्ञाने 11 महिन्याच्या अल्बर्ट नावाच्या अर्भकावर भावनात्मक अध्ययन हे अभिसंधानाद्वारेच, कंडिशनिंगद्वारेच घडून येते यासाठी प्रयोग केलेला होता. तर वॉटसन हा वर्तनवादाचा जनक त्या ठिकाणी मानला जातो. त्याच्यानंतर 45वा प्रश्न आहे, अध्ययनाचे एकूण 8 स्तर कोणी सांगितले? नंबर 1 कुर्ट लेविन, 2 गॅग्ने, 3 जे.बी. वॉटसन, 4 जेरोम ब्रुनर. तर या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे गॅग्ने. गॅग्ने यांनी अध्ययनाचे एकूण 8 स्तर सांगितलेले आहेत. त्यांच्या अध्ययन उपपत्तीला श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती असे म्हटले जाते. त्याच्यानंतर 46वा प्रश्न, तयारीचा नियम, सरावाचा नियम आणि परिणामाचा नियम असे 3 नियम कोणत्या अध्ययन उपपत्तीत सांगितले गेले आहेत? नंबर 1 बांदुराची सामाजिक अध्ययन उपपत्ती, 2 कुर्ट लेविनची क्षेत्रीय उपपत्ती, 3 गॅग्नेची अध्ययनविषयक श्रेणीबद्ध उपपत्ती, 4 थॉर्नडाईकची प्रयत्न प्रमाद उपपत्ती. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय थॉर्नडाईकची प्रयत्न प्रमाद उपपत्ती. तयारीचा नियम, सरावाचा नियम आणि परिणामाचा नियम असे 3 नियम थॉर्नडाईकच्या प्रयत्न प्रमाद उपपत्तीनुसार सांगितले गेले आहेत. तर ही जी उपपत्ती होती ही सर्वात आधी मांडण्यात आली होती. त्याच्यानंतर 47वा प्रश्न, व्यक्तिमत्वाचे सुप्तात्मा, बोधात्मा आणि विवेकात्मा असे 3 घटक व्यक्तिमत्वाच्या उपपत्तीत कोणी सांगितले? नंबर 1 कॅटेल, 2 सिगमंड फ्राईड, 3 अल्पोर्ट, 4 रोशार्क. तर उत्तर आहे सिगमंड फ्राईड. व्यक्तिमत्वाचे सुप्तात्मा, बोधात्मा आणि विवेकात्मा असे 3 घटक सिगमंड फ्राईड यांनी सांगितलेले आहेत. सुप्तात्म्याला इड, बोधात्म्याला इगो आणि विवेकात्म्याला सुपर इगो असे म्हणतात. सुप्तात्मा म्हणजे इदम, बोधात्मा अहम आणि विवेकात्मा पराहम. त्याच्यानंतर 48वा प्रश्न, कोणत्या ग्रंथीतून स्राव स्रवल्यामुळे व्यक्तीच्या शरीराचा बांधेसूदपणा हा नियमित राखला जातो? पर्याय असे कंठस्थ ग्रंथी, वृक्कस्थ ग्रंथी, तिसरं मस्तिष्क ग्रंथी आणि चौथं लैंगिक ग्रंथी. तर उत्तर आहे कंठस्थ ग्रंथी. थायरॉइड ग्लँड्स ज्याला आपण म्हणतो, त्या थायरॉइड ग्लँड्स मधून थायरॉक्झिन नावाचा जो स्राव स्रवतो त्या स्रावामुळे व्यक्तीच्या शरीराचा बांधेसूदपणा हा नियमित राखला जातो. 49वा प्रश्न आहे, मुलांच्या हालचालींची वाढ कशा प्रकारे होते? नंबर 1 पायाकडून डोक्याकडे, नंबर 2 डोक्याकडून पायाकडे, 3 छातीकडून हाताकडे, 4 हाताकडून छातीकडे. तर उत्तर आहे डोक्याकडून पायाकडे. मुलांच्या हालचालींची वाढ डोक्याकडून पायाकडे त्या ठिकाणी होत असते. त्याच्यानंतर 50वा प्रश्न आहे, बाल्यावस्थेत मेंदूचा विकास जवळजवळ डॅश इतका झालेला असतो. 1 60% ते 70%, 2 75% ते 90%, 3 95% ते 100%, 4 50% ते 60%. या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे 75% ते 90% हा मेंदूचा विकास बाल्यावस्थेत जवळजवळ झालेला असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी बाल विकास आणि अध्यापन शास्त्र याचे TET चे प्रश्न पाहिले. आणखीन TET चे प्रश्न पाहायचे असतील तर ह्या चॅनलला त्या ठिकाणी भेट द्या आणि सगळे TET चे व्हिडिओ त्या ठिकाणी पहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.